नमस्कार, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या komal_the_art_lover या चॅनलवर. संक्रांत जवळ येते आणि संक्रांतीसाठी प्रत्येकीच्या घरामध्ये हळदी कुंकू नक्की असतं. आणि हळदी कुंकू म्हणलं की घर सजावट आली, डेकोरेशन आलं, सगळ्या गोष्टी आल्या. त्याचप्रमाणे रांगोळी आवर्जून आपण काढतो. मग अशा छान छान रांगोळ्या आपण आपल्या चॅनलवर आत्ता सध्या अपलोड करत आहोत. संक्रांत स्पेशल सिरीज आपण चालू केलेली आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. आणि आज पण कालच्या व्हिडिओमध्ये आपण छान छान खणाच्या रांगोळ्या तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर आज त्याच रिलेटेड पण थोडीशी वेगळी, म्हणजे काल आपण रांगोळीचा वापर अजिबात केला नव्हता, आज रांगोळीचा वापर थोडाफार आपण यामध्ये करतोय. रांगोळीचा वापर करून सुंदर अशी रांगोळी काढतो. तर ही रांगोळी अतिशय साधी, सोपी, पटकन होणारी पण तितकीच आकर्षक आहे आणि हे काढायला अजिबात वेळ लागणार नाही, दिसायलाही सुंदर दिसेल. तुम्ही ही रांगोळी तुमच्या अंगणात काढू शकता किंवा तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये, तुमच्या घराचा एखादा कोपरा तुम्हाला जर छान असा डेकोर करायचा असेल किंवा छान असा आकर्षक करायचा असेल तर तुम्ही तिथंही रांगोळी काढू शकता. तुम्ही जर अंगणात किंवा तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्येही जर रांगोळी काढली तर तो कोपरा अतिशय आकर्षक आणि उठावदार दिसेल. प्रत्येकाचं आवर्जून त्याच्याकडे लक्ष जाईल. तुम्ही फ्लॅटमध्ये जरी राहत असाल, तुमच्याकडे जागा कमी असेल तरीसुद्धा तुम्ही ही छोटीशी रांगोळी काढू शकताय. तुम्हाला रांगोळी येऊ दे अगर ना येऊ दे, जरी रांगोळी येत नसली तरीही तुम्ही ही रांगोळी अगदी सहज काढू शकताय. कारण यामध्ये काही मी खूप काही दाखवलेलं नाही आहे. अगदी सहज, सोपी, पटकन होणारी आणि कुणीही काढू शकेल अशी रांगोळी. अशा सोप्या, साध्या सोप्या रांगोळ्या मी आपल्या चॅनलवर सध्या अपलोड करत आहे. तुम्ही जर आधीचे माझे व्हिडिओ बघितला नसाल तर नक्की एकदा बघा. सोप्या सोप्या आणि छान अशा रांगोळ्या बघायसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अजून कोणत्या प्रकारच्या रांगोळ्या तुम्हाला बघायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये कळवा. तर आजची जी रांगोळी आहे ती संक्रांत स्पेशल रांगोळी आहे. म्हणजे संक्रांतीला काळा रंग जास्त वापरला जातो, त्यासाठी काळ्या रंगाचा वापर मी केलेला आहे. काळ्या रंगावर पांढरा रंग उठून दिसतो, त्यामुळे त्याच्यावर मकर संक्रांत असं लिहिलेलं आहे. हळदी कुंकू स्पेशल रांगोळी असल्यामुळे इथं मी लाल आणि पिवळ्या रंगाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते अजून छान उठावदार दिसते. आणि त्यानंतर हळदी कुंकवाचा करंड, बांगड्या आणि एक संक्रांती छान असे ते छान असं डेकोरेट केलेलं माझ्याकडं होतं, त्यामध्ये मी तिळगुळ घालून ठेवलेले आहे आणि रांगोळीच्या मध्ये पण मी छान असे तिळगुळ असे मध्ये मध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे ते अजून उठावदार दिसतात. आणि त्या पानावर एक छान अशी डेकोरेशन केलेली सुपारी ठेवलेली आहे आणि आपली मस्त अशी रांगोळी तयार झालेली आहे. आणि तुम्ही पण अशा छान छान रांगोळ्या काढण्यासाठी आपले व्हिडिओ बघत राहा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रांगोळीसोबत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.